नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मद्यविक्रीवरील टॅक्स वाढ रद्द करा, हॉटेल बिअरबार असोसिएशनचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे जिल्हा हॉटेल बिअरबार असोसिएशनने शासनाकडून परमिट रूम बिअर बारमध्ये विक्री होत असलेल्या दारूवरील टॅक्स वाढ रद्द करण्याची मागणी केलेली आहे. दरम्यान या मागणीसाठी असोसिएशनने आज रोजी एक दिवसीय मद्य विक्री बंद आंदोलन करीत महाराष्ट्र शासनाने परमिट रूममधील मद्य विक्रीवरील व्हॅट टॅक्समध्ये केलेली 10% वाढ आणि 2025-26 या आर्थिक वर्षासाठी नूतनीकरण शुल्कात केलेली 15% वाढ तात्काळ रद्द करण्यासह सततच्या शुल्क व्यवसायात वाढ नसताना शासनाने 15% शुल्क वाढवल्यामुळे सर्व परवानाधारक अडचणीत आलेले आहेत. त्याकरिता शुल्क वाढीपासून मुक्त करावे अशी मागणी असोसिएशनच्या वतीने करण्यात आलेली असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी धुळे जिल्हा हॉटेल बिअरबार असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी धुळे जिल्हा बिअरबार हॉटेल असोसिएशनतर्फे विनंती करू इच्छितो आहे शासनाला की शासनाने जी काही दरवाढ केलेली आहे फीमध्ये 15% आणि व्हॅट 10%, त्याचा निषेध नोंदवत आहोत आम्ही धुळे जिल्हा शिरपूर तालुका असोसिएशनतर्फे. गेले 7 वर्षापासून आमचा व्यवसाय खूप डबघाईला आलेला आहे. तरी शासनाने सगळ्या गोष्टींचा विचार करून, जसे की कर्मचाऱ्यांचे पगार वाढलेले आहेत, महागाई वाढलेली आहे, किराणा, लाईट बिल यांचे भाव वाढलेले आहे, वीज दर वाढलेला आहे आणि अशा परिस्थितीत धुळे जिल्ह्यामध्ये कुठलाही मोठा उद्योग नसल्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न तर आहेच आहे. त्याच्यामुळे उत्पन्नाचे स्रोत नाहीत, कुठलं पर्यटन स्थळ नाही धुळे शहराला, त्याच्यामुळे हॉटेल व्यवसाय खूपच डबघाईला आलेला आहे. तरी शासनाने सर्व थरांनी विचार करून जी दरवाढ केलेली आहे 15% फीमध्ये ती रद्द करण्यात यावी आणि 10% जो काही GST आकारला जातो तो माफ करण्यात यावा. ह्यासाठी आम्ही धुळे जिल्हाध्यक्ष, धुळे कलेक्टर यांना निवेदन दिलेले आहे आणि धुळे जिल्हा अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही महाराष्ट्र शासनाच्या लेवलवरती वरच्या स्तरावरती आयुक्त साहेब यांनासुद्धा आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात बिअर बार असोसिएशन यांनी बंद पुकारलेला आहे आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्या समर्थनार्थ त्याला आम्ही सपोर्ट करण्यासाठी संपूर्ण हॉटेल व्यावसायिकांनी आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत बंद पुकारला आहे.